नमस्कार मंडळी, जर तुमचं वय साठच्या पुढं गेलं असेल तर तुमच्या रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयी, तुम्ही घेतलेला प्रत्येक घास आणि तुम्हाला आरोग्यासाठी चांगलं वाटणारं प्रत्येक अन्नपदार्थ तुमच्या हृदयावर थेट परिणाम करत असतं. आणि हे फक्त सांगायचं म्हणून नाही, तर एका अनुभवी डॉक्टरांच्या निरीक्षणातून समोर आलेली सत्य परिस्थिती आहे. डॉक्टर मनीषा देशमुख, हृदयरोग तज्ज्ञ, यांचा पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. त्यांनी अनेक अशा ज्येष्ठ रुग्णांना पाहिलं आहे जे म्हणायचे, मी हिरव्या भाज्या खातो, साखर टाळतो, तळलेलं काही खात नाही, पण तरीही त्यांच्या हृदयाच्या समस्या वाढत गेल्या. हे का होतं? कारण काही भाज्या, हो, आपल्याला दररोज साध्या वाटणाऱ्या भाज्या जर चुकीच्या पद्धतीने खाल्ल्या गेल्या किंवा हृदयाच्या औषधांबरोबर घेतल्या गेल्या तर त्या हळूहळू हृदयावर धोका निर्माण करू शकतात. काही भाज्या रक्तदाब वाढवतात, काही औषधांच्या परिणामात अडथळा आणतात आणि काहींमध्ये असे की जंतू असतात की ज्यांच्याशी वृद्ध शरीर सहज लढू शकत नाही. म्हणूनच डॉक्टर देशमुख यांच्या अनुभवातून सांगतात की पाच अशा भाज्या आहेत की ज्या वयोवृद्धांनी खाणं टाळायला हवं किंवा किमान त्या तयार करण्याची पद्धत बदलायला हवी. या प्रत्येक भाजीविषयी सविस्तर माहिती, ती धोकादायक का आहे आणि तिचा सुरक्षित पर्याय काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. चांगली गोष्ट अशी की हे धोके आपण पूर्णपणे टाळू शकतो, फक्त थोडं अधिक जागरूक व्हावं लागतं. यामुळे हे सर्व नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण यादीतील पहिली भाजी तुमच्या घरात, तुमच्या फ्रीजमध्ये आधीपासूनच असू शकते. व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आरोग्याविषयी अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी बेल आयकॉनलाही चालू ठेवा. तर आता पाहूया पहिली भाजी, पालक. पालक एक हिरवी पालेभाजी जी आपल्याला लहानपणापासून सुपरफूड म्हणून सांगितली गेली आहे आणि खरं तर ती खूप उपयुक्त आहे. पण डॉक्टर देशमुख यांच्या अनुभवातून असं लक्षात आलं आहे की साठ वर्षानंतर विशेषतः जे लोक हृदयविकारासाठी औषध घेत आहे त्यांच्या शरीरासाठी पालक कधीकधी धोकादायक ठरू शकते, कारण पालकमध्ये व्हिटॅमिन के भरपूर असतं आणि हे व्हिटॅमिन फक्त रक्त गोठवण्यासाठी महत्त्वाचं असतं. पण ज्या लोकांनी हृदयविकारानंतर ब्लड थिनर, रक्त पातळ करणारी औषधं घ्यायला सुरुवात केली असते, जसं की वॉरफरिन, त्यांच्यासाठी हे व्हिटॅमिन त्या औषधांच्या कामात अडथळा आणू शकतं. औषधं रक्त पातळ करतं तर पालक त्याचं उलट काम करतो, रक्त पुन्हा घट्ट करतं. त्यामुळे औषध निष्क्रिय होतं आणि हे सगळं कोणालाही कळत नाही. रुग्णांना वाटतं औषध चालू आहेत, शरीर व्यवस्थित आहे, पण खरं तर शरीरात हळूहळू प्राणघातक रक्ताच्या गाठी तयार होऊ लागतात. अनेक रुग्णांनी फक्त पालकाची स्मूदी प्यायला सुरुवात केली किंवा मोठ्या प्रमाणात कोशिंबीर खायला लागले आणि त्याचा परिणाम त्यांच्या हृदयावर झाला. पालक हा शत्रू नाही, पण असंयमितपणे आणि बेधडक खाल्ला तर तो त्रासदायक ठरतो. त्यामुळे जर तुम्ही पालक खात असाल तर तो प्रमाणात आणि नियमित पद्धतीने खा आणि आहारात असा कोणताही बदल करताना डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या, कारण अन्न हे औषधासारखं असतं.
ते औषधाच्या परिणामाला ताकदही देऊ शकतं आणि त्याला निष्प्रभही करू शकतं, हे सत्य आहे. प्रत्येक भाजी ही प्रत्येक वयाच्या व्यक्तीसाठी योग्यच असेल असं नाही. काही भाज्या तळलेल्या पदार्थांपेक्षाही अधिक धोका निर्माण करू शकतात जर आपण योग्य माहितीशिवाय त्या खाल्ल्या. म्हणून जर पालकासारखी सुपरफूड भाजी हळूहळू औषधांचा परिणाम कमी करू शकते, तर अजून कोणत्या भाज्या असतील ज्या वरून साध्या वाटतात पण आतून तुमच्या हृदयाला त्रास देत असतील? चला पुढच्या भाजीकडे वळूया, जी तुमच्या फ्रीजमध्ये सापडणं अगदी शक्य आहे, पण तिच्यात इतकं मीठ लपलेलं असतं की एखाद्या चिप्सच्या पॅकेटपेक्षाही अधिक. जर तुम्ही अजूनही ऐकत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कमेंटमध्ये एक लिहा, म्हणजे कळेल की तुम्ही लक्ष देऊन पाहत आहात. आता आपण दुसऱ्या भाजीकडे वळूया. आता दुसरी भाजी म्हणजे लोणचं. विशेषतः काकडीचं लोणचं दिसायला कुरकुरीत, थोडंसं आंबटसर आणि चवदार. सँडविचसोबत जेवणात चव बदल म्हणून आपण सहजपणे खातो. आपल्याला वाटतं काय एवढं होणार एवढ्याशा फोडीने, पण खरं सांगायचं तर ही फोड तुमच्या हृदयासाठी एक मिठाचं सापळं बनू शकते, तेही नकळत. डॉक्टर देशमुख यांना त्यांच्या अनुभवात असे अनेक ज्येष्ठ रुग्ण भेटले जे म्हणायचे, सगळं बरोबर करतो तरीही रक्तदाब कमी होत नाही. त्यांनी तळलेलं बंद केलं, व्यायाम सुरू केला, दारू सोडली, पण एक गोष्ट त्यांच्या लक्षातच आली नाही. रोज थोडंसं लोणचं ते त्यांच्या थाळीत ठेवत होते आणि तेच त्यांच्या हृदयावर परिणाम करत होतं. एक छोटा लोणच्याचा तुकडा, पण त्यात मीठ इतकं जास्त की एका सर्विंगमध्ये एक हजार मिलीग्रॅमपेक्षा जास्त सोडियम असतं. म्हणजे एका वयोवृद्ध व्यक्तीला दिवसभरात परवडणारे मीठ त्यातल्या दोन तृतीयांश इतकं फक्त एका लोणच्याच्या फोडीने मिळतं. सोडियम म्हणजे केवळ चव नाही, ते शरीरात पाणी साठवून ठेवतं, रक्ताचा व्हॉल्यूम वाढवतं आणि त्यामुळे हृदयावर व रक्तवाहिन्यांवर मोठा ताण येतो. कालांतराने हा ताण वाढतो, उच्च रक्तदाब, धमन्यांच्या कठीणपणाची सुरुवात आणि शेवटी हृदयविकार. या सर्व गोष्टी हळूहळू आणि शांतपणे घडतात. शरीर कधीच पूर्वसूचना देत नाही जोपर्यंत एखादा स्ट्रोक होत नाही, छातीत दुखणं सुरू होत नाही किंवा अगदी कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर सारखी धक्कादायक बातमी समोर येत नाही, तोपर्यंत हे लक्षात येतच नाही. साठ वर्षानंतर आपली किडनी मीठ नीट फिल्टर करू शकत नाही आणि रक्तवाहिन्याही अधिक संवेदनशील होतात. त्यामुळे लोणचं, डबाबंद भाज्या, सूप हे सगळं दिसायला निरुपद्रवी वाटतं, पण त्यात लपलेलं मीठ तुमच्या संपूर्ण प्रयत्नांवर पाणी फिरवू शकतं. तुम्ही फक्त घरी स्वयंपाक केला, पॅकेटच्या लेबलला नीट वाचले आणि चवीसाठी मिठाऐवजी हर्ब्स, मसाले किंवा लिंबू वापरलं तरी तुमचं हृदय पण सुरक्षित राहू शकतं. पण थांबा, फक्त मीठच एकटा दोषी नाही, तर डॉक्टर देशमुख यांच्या अनुभवात अजून एक गोष्ट खूप वेळा दिसून आली आहे. एक अशी भाजी जी आपल्या स्वयंपाकघरात नेहमीच आहे, दिसायला साधी, पण ती रक्तदाब वाढवते, शरीरात सूज निर्माण करते आणि हृदयावर खूप मोठा ताण आणते, ती म्हणजे लाल मिरची. खूपशा लोकांसाठी अन्न म्हणजे केवळ पोट भरणं नाही, ते आठवणी, संस्कृती, भावनांचा भाग असतो आणि त्यात थोडीशी तिखट चव आली की खाणं झालं असं वाटतं. एखादा तिखट रस्सा, लाल मिरचीचा ठसका, ती झणझणीत चव हे आपल्याला स्वयंपाकाचं सौंदर्यच असतं. पण हृदयासाठी ही चव कधी कधी स्फोटक बनते. लाल मिरची विशेषतः ती खूपच तिखट प्रकारची असेल तर ती शरीरात ॲड्रेनालिन वाढवते, मज्जासंस्थेला ताणते आणि हृदयाचे ठोके झपाट्याने वाढवते. एखाद्या तरुण व्यक्तीसाठी हे शरीर झेलू शकतं, पण साठ वर्षानंतर रक्तवाहिन्या घट्ट झालेल्या असतात, हृदय अधिक संवेदनशील झालेलं असतं. डॉक्टर देशमुख यांनी अनेक रुग्ण पाहिले आहे जे फक्त एका तिखट जेवणानंतर छातीत जडपणा, धडधड वाढणं किंवा अचानक रक्तदाब वाढणं यामुळे क्लिनिकमध्ये आले आणि त्यांना वाटलंही नाही की यामागे मिरचीचं कारण असेल. हे फक्त तिखट असल्यामुळे घडत नाही, तर ही शरीराची स्ट्रेस रिस्पॉन्स असते. म्हणजे शरीरावर ताण येतो, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि हृदयाला धोकादायक गतीने काम करावं लागतं. आधीच हृदयविकाराचा इतिहास असेल तर ते आणखी घातक ठरू शकते. बराच काळ अशी मिरची खाल्ल्याने शरीरात क्रॉनिक सूज निर्माण होते, जी रक्तवाहिन्यांच्या आतल्या थरावर ताण आणते आणि हे मार्गच आपल्या हृदयासाठी जीवनरेषा असतात. अर्थात असं म्हणायचं नाही की आयुष्यभर फिकट अन्नच खा, पण स्वाद मिळवण्यासाठी तिखटाची जागा आवश्यक नाही. आजही असे अनेक पर्याय आहे जे अन्नाला स्वादही देतात आणि तुमच्या हृदयालाही त्रास देत नाही. जेवणाची चव टिकवण्यासाठी आपल्याला काही झणझणीत लागतं हे खरं, पण त्यासाठी तिखटाचा मारा करणं आवश्यक नाही. खरं तर हळद, आलं, लिंबूवर्गीय फळं, सुगंधी हर्ब्स यांचा वापर केल्यास जेवण चविष्टही होतं आणि हृदयावर ताणसुद्धा येत नाही. आपण आपल्या शरीराचं ऐकायला हवं. काही अन्न पदार्थ खाल्ल्यावर आपल्याला बरे वाटते असं वाटतं, पण तेच पदार्थ जर हृदयावर ताण आणत असतील तर तो दिलासा केवळ वरवरचा असतो. आणि जर तिखट अन्न तुमचं हृदय हळूहळू कमजोर करत असेल तर अशा काही गोष्टींचं काय ज्या आरोग्यासाठी उपयोगी समजल्या जातात पण ज्या कच्च्या स्वरूपात खाल्ल्या जातात शरीरासाठी धोकादायक ठरू शकतात. डॉक्टर देशमुख यांच्या अनुभवात अशा असंख्य प्रकरणांमध्ये एक गोष्ट सतत समोर आली आहे. कच्चा लसूण हा आपल्या घराघरात वापरला जाणारा निसर्गदत्त उपाय मानला जातो. कोलेस्ट्रॉल कमी करणं, रक्त पातळ करणं, हृदय मजबूत करणं यासाठी त्याचा उपयोग शतकानुशतकांपासून केला जात आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक तर लसूण रोज जेवणात कच्च्या स्वरूपात वापरतात, काही तर गोळीसारखा घेतात. पण लोकांना यांची कल्पनाच नसते की कच्चा लसूण हे एक अत्यंत शक्तिशाली रक्त पातळ करणारे द्रव्य आहे आणि जेव्हा तो वॉरफरिन किंवा ॲस्पिरिन सारख्या रक्त पातळ करणाऱ्या औषधांसोबत घेतला जातो तेव्हा त्याचा परिणाम धोकादायक पातळीपर्यंत वाढतो. त्यामुळे रक्त इतकं पातळ होतं की शरीरात आतून रक्तस्राव होण्याचा धोका निर्माण होतो. नाकातून रक्त थांबत नाही, शरीरावर निळसर वण दिसतात, मल काळसर दिसतो किंवा रक्तदाब झपाट्याने कमी होतो. हे सर्व काही डॉक्टर देशमुख यांनी प्रत्यक्ष रुग्णांमध्ये अनुभवलेलं आहे. फक्त रक्तस्रावच नाही, जर कच्चा लसूण मोठ्या प्रमाणात खाल्ला गेला तर तो रक्तदाब झपाट्याने खाली आणू शकतो. आणि जर आधीच रक्तदाबासाठी औषधं घेतली जात असतील तर त्याचं मिश्रण थेट चक्कर, अशक्तपणा किंवा बेशुद्ध होण्यापर्यंत नेऊ शकतं. एक क्षण असा येतो की हृदयाला आवश्यक रक्तसंचार मिळतच नाही आणि खरं नुकसान तिथून सुरू होतं. सगळ्यात दुःखद बाब म्हणजे हे सगळं त्या लोकांसोबत होतं जे स्वतःला योग्य गोष्टी करत असल्याचं समजून बसलेले असतात. जंक फूड नाही, व्यसन नाही, पण पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या एका घरगुती उपायावर अंधविश्वास ठेवला जातो. पण सत्य हे आहे, नैसर्गिक पदार्थांच्याही मर्यादा असतात आणि साठ नंतर शरीर अन्न आणि औषध यांच्यावर वेगळी प्रतिक्रिया देतं. यामुळे आरोग्यदायी निर्णय घेण्यासाठी केवळ परंपरेचा आधार नको, तर समजून घेणं आवश्यक आहे. लसूण आवडत असेल तर वापरा, पण तो शिजवून आणि प्रमाणातच. आणि दररोजच्या आहारात तो समाविष्ट करायचा असेल तर आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता प्रश्न असा होतो, जर लसूणसारखा औषधी मानला जाणारा पदार्थ सुद्धा धोका निर्माण करू शकतो, तर मग दिसायला ताजे, कुरकुरीत वाटणारे अंकुर जे आपण रोज खातो त्यांचं काय? पाचवी गोष्ट म्हणजे कच्चे अंकुर, जसं की मूग, हरभरा, बीनचे किंवा अल्फाल्फाचे अंकुर दिसायला ताजेतवाने, कुरकुरीत आणि ऊर्जा देणारे वाटतात. त्यात एन्झाईम्स असतात, फायबर असतो आणि म्हणून त्यांना सुपरफूड सुद्धा म्हटलं जातं. अनेक आरोग्य जागरूक लोक ते कोशिंबिरीवर तसेच सँडविचवर देखील घालतात. विशेषतः ज्येष्ठ नागरिक याला खूपच आरोग्यदायी मानतात. पण यामागे एक अदृश्य धोका दडलेला असतो आणि तो म्हणजे संसर्गजन्य जीवाणू. अंकुर उगमाला येण्यासाठी गरम आणि ओलसर वातावरण लागतं आणि हेच वातावरण ई कोलाई, सॅल्मोनेला आणि लिस्टेरिया यांसारख्या जीवाणूंना पोषक असतं. तरुण व्यक्तींना अशा जीवाणूंमुळे झालेला त्रास सहज बरा होतो, पण वयोवृद्धांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते, त्यामुळे हे संसर्ग जास्त धोकादायक ठरतात. एक साधी पोटदुखी वाटणारी लक्षणं काही वेळातच रक्तदूषित होणं, जसं की डिहायड्रेशन किंवा हृदयाच्या आतील अस्तरावर संसर्ग यांसारख्या गंभीर समस्यांमध्ये बदलू शकतात. डॉक्टर देशमुख यांच्या अनुभवात अशा संसर्गामुळे त्रासलेले अनेक वृद्ध रुग्ण आले आहेत आणि दुर्दैव असं की अजूनही बरेच लोक याच्या गंभीरतेकडे दुर्लक्ष करतात. डॉक्टर देशमुख यांच्या वैद्यकीय अनुभवात एक गोष्ट वारंवार दिसून आली. काही गोष्टी आपण अगदी निरुपद्रवी मानतो, पण त्या हृदयासाठी खूप मोठा धोका ठरतात, जसं की कच्चे आणि दूषित अंकुर. अशा अंकुरामुळे अनेक वृद्ध रुग्णांना हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावं लागलेलं आहे. काहींना हृदयाचे ठोके अनियमित झाले तर काहींचा आधीच असलेला कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर अधिक बिघडला. शरीर जर एखाद्या संसर्गाशी झगडत असेल तर त्याच्याकडे हृदय बरे करण्यासाठी आवश्यक ताकद उरतच नाही आणि हे संसर्ग सुद्धा सुरुवातीला काही जाणवू देत नाही, ते उशीर झाल्यावरच लक्षात येतात. हे खरोखर दुर्दैवी आहे, कारण आपण चांगलं खाण्याचा प्रयत्न करतो, हिरव्या भाज्या खातो, स्वच्छ आणि हेल्दी वाटणारा आहार घेतो आणि तेच अन्न आपल्यालाच धोका पचवतो. म्हणूनच कच्चे अंकुर हलकं समजू नका. त्यांचा वापर करायचाच असेल तर ते शिजवून खा. थोडंसं वाफवून घेणं इतकं केलं तरी ते त्यातील हानिकारक जीवाणू मारतात आणि त्यातील चव आणि पोषण मूल्य टिकून राहतं.
हृदयाचं रक्षण करण्याच्या प्रवासात फक्त काय खाता हेच महत्त्वाचं नाही, तर ते कसं खाता आणि तुमचं शरीर ते आता कसं झेपवतं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण शरीर वीस वर्षांपूर्वी जसं होतं तसं आज राहिलेलं नसतं. आणखी एक गोष्टही इथे लक्षात घ्यायला हवी. काही भाज्या स्वतः धोकादायक नसतात, पण त्या जर हृदयाच्या औषधांबरोबर घेतल्या गेल्या तर त्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. आता प्रश्न असा पडतो, मग वयस्कर व्यक्तींनी खरं तर काय खावं? असं काही आहे का जे खरंच हृदयाला बळ देतं, त्याला बरे करतं आणि साठ नंतरही आरोग्य सांभाळून ठेवतं? डॉक्टर देशमुख यांच्या मते उत्तर कुठल्याही ट्रेंडी डाएटमध्ये नाही किंवा एखाद्या चमत्कारी घटकातही नाही. उत्तर आहे साध्या, संपूर्ण नैसर्गिक भाज्यांमध्ये. अशा भाज्या ज्या शरीरातील सूज कमी करतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात, रक्तवाहिन्यांना पोषण देतात आणि औषधांशी संघर्ष न करता त्यांना साथ देतात. उदाहरणार्थ वाफवलेली ब्रोकली, हलकं भाजलेलं गाजर, थोडं सोंड केलेलं पालक, रताळे, शिजवलेले टोमॅटो आणि हृदयस्नेही डाळी जसं की मसूर, हरभरे, हे सगळं तुमच्या हृदयासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. या अन्नांमध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर, पोटॅशियम आणि वनस्पतीतून मिळणारे विशिष्ट घटक असतात जे तुमच्या रक्तवाहिन्यांचं रक्षण करतात आणि हृदयावरचा ताण देखील कमी करतात. यात ना मिठाचा अतिरेक असतो ना कच्च्या अंकुरासारखा धोका. हे पदार्थ शरीराला सौम्य असतात, पचनाला सोपे असतात आणि रक्तदाब, साखर नियंत्रित ठेवतात. वयाच्या साठ नंतर हृदयाला कोणत्याही कडक डाएटची गरज नसते. त्याला हवं असतं समतोल, सातत्य आणि तुमच्यावर प्रेम करणाऱ्या अन्नाची साथ. डॉक्टर देशमुख यांनी अशा रुग्णांना पाहिलं आहे ज्यांनी औषधाइतकंच आहारावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यांच्या हृदयाचं आरोग्य हळूहळू सुधारलं. एक वाटी वाफवलेली हिरवी भाजी, एक बेक केलेली मुळ्याची भाजी, एक गरम डाळीचं सूप अशा लहानशा निवडी रोज केल्या तर वर्षानुवर्षे शरीरावर झालेलं नुकसान कमी होऊ शकतं. आणि जर तुमच्या मनात असं वाटत असेल की आरोग्यदायी अन्न म्हणजे चवहीन अन्न, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. रोजमेरी, हळद, थोडं प्रमाणात लसूण, ताजं लिंबू हे पदार्थ तुमचं अन्न स्वादिष्टही बनवतात, हृदयावर ताणही आणत नाही. अन्न फक्त शरीरासाठीच नसतं तर ते मनासाठी सुद्धा पोषण देणारं असावं. पण आता हे सगळं कळल्यावर अजून एक गोष्ट लक्षात घ्या. जगातील सर्वात आरोग्यदायी भाजीसुद्धा जर एका चुकीच्या सवयीसोबत घेतली गेली तर उपयोग होत नाही. आता ती जी सवय आहे तर तिच्याविषयी आपण थोडं बोलूया. आपलं हृदय अजूनही चालतंय आणि त्याच्याकडे अजूनही वेळ आहे. तुमचं हृदय ज्या दिवशी तुम्ही जन्माला आलात त्या दिवसापासून धडकतंय. आजपर्यंत दोन अब्जांपेक्षा जास्त वेळा त्यांनी कधी काही मागितलं नाही, पण आता ते तुमचं लक्ष मागतंय. वय वाढणं म्हणजे हार मानणं नाही, ती तर शहाणपणाची सुरुवात आहे. आणि खरं शहाणपण म्हणजे ज्या गोष्टी पूर्वी उपयोगी होत्या त्या आजही तशाच असं नाही हे ओळखणं. ज्या भाज्यांनी आपल्याला तरुण वयात फायदा दिला त्या जर आता चुकीच्या औषधांबरोबर किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्ल्या तर त्या हळूहळू शरीराला इजा पोहोचू शकतात. पण चांगली गोष्ट अशी की अजूनही वेळ गेलेली नाही, नुकसान कायमचं झालेलं नाही. आज तुम्ही घेतलेला एक छोटा निर्णय, काय खायचं, काय टाळायचं, किती चालायचं, किती झोपायचं, यावर तुमचं पुढचं हृदय स्वास्थ्य ठरू शकतं. डॉक्टर देशमुख यांनी हे अनेक वेळा घडताना पाहिलं आहे.
डॉक्टर देशमुख यांच्या अनुभवात अनेक असे ज्येष्ठ रुग्ण आहे जे कायम थकलेले असायचे, श्वास घ्यायलाही त्रास व्हायचा आणि आयुष्याविषयी मनात हरलेपणा वाटायचा. पण आश्चर्य म्हणजे हेच लोक काही महिन्यात पुन्हा नव्या जोमाने उभे राहिले. कसं? तर कुठलीही अतिरेकी गोष्ट न करता त्यांनी फक्त स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. शरीर काय सांगते त्याचा आवाज त्यांनी ऐकला आणि दररोज फक्त एक चांगला निर्णय घेतला. आजही तुमचं हृदय चालू आहे, त्यात अजूनही शक्ती आहे, त्याच्यात अजूनही प्रेम आहे तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि त्या आयुष्यासाठी जे तुम्ही इतक्या मेहनतीने उभारले आहेत. म्हणूनच आजपासून सुरुवात करा. तुमचं ताट पुन्हा एकदा पहा, तुमच्या सवयी नव्यानं तपासा आणि तुमचं बळ परत मिळवा. कारण तुमचा पुढचा हृदयाचा ठोका हा एक अनमोल गिफ्ट आहे आणि तो जपण्याची जबाबदारी तुमचीच आहे. त्या सगळ्या गोष्टी फक्त माहिती म्हणून सांगितलेल्या नाही, या तुम्हाला खरोखर आनंददायी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा द्याव्यात म्हणून आहे. आता तुम्हाला एक विनंती, थोडा वेळ स्वतःसाठी काढा, विचार करा. या सगळ्यातून एक गोष्ट जी तुमच्या मनाला भिडली आणि जी तुम्ही आजपासून तुमच्या आयुष्यात अंमलात आणू इच्छिता, तर ती कमेंटमध्ये शेअर करा. चला आपण सगळे मिळून या प्रवासात एकमेकांना साथ देऊ, जिथे आपण माहितीवर विश्वास ठेवतो आणि सत्य स्वीकारतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. धन्यवाद.